अर्धा तास पेन शोधत होतो. लेखकाच्या आयुष्यात पेन न सापडण्याइतकी दुरावस्था नाही. अखेर काय शोधतो हे शरणागत होऊन तिला सांगून टाकतोच. एका सेकंदात ती म्हणते, हॉलमध्ये टीव्हीच्या वर असेल. मी म्हणतो, खरंच असेल ना गं? जर असेल तर मी तुला दंडवत घालीन. ती दंडवत घालून देत नाही. पेन मात्र टीव्हीवर आरामात असतं. या बायकांना नेमकं काय कुठे ते लक्षात कसं राहतं देव जाणे. प्रवासात दोन तीन बॅगांची मी इथून तिथून चापाचूप करतो. वर्तमानपत्रातलं डोकं किंवा वर्तमानपत्र दूर करून ती विचारते, काय हवंय? पुन्हा स्वर दिंडी दरवाजातून चुकवत मी म्हणतो, फोनची छोटी डायरी कुठे मिळत नाही. ती म्हणते, त्या चॉकलेटी बॅगेत तिसऱ्या कप्प्यात असेल. वाचण्यात पुन्हा दंग झालेला तिला माझा चकित चेहरा कळत देखील नाही. आणि डायरी नेमकी तिथेच असते. कपड्यांचंही तेच.